नमस्कार मंडळी, ARPITA YOUTUBE चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की आज आम्ही चाललो आहे फिरायला. तब्बल 1.5 वर्षानंतर मी आज चालले आहे माझ्या आवडत्या ठिकाणी. कुठे चालले ते तिकडे गेल्यावरच बघा मी कुठे चालले आणि ते ठिकाण कोणतं आहे हे तुम्हाला जर समजलं असेल तर मग ते बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा त्या ठिकाणाचं नाव काय. आणि हे सगळं मी तुम्हाला सांगते कारण की विषय असा झाला होता की गेल्याच्या गेल्या रविवारी मला तिकडे जायचं होतं. तर अल्पेश मला बोलला की खूप ट्रॅफिक असेल, त्यामुळे मी त्याला खेळायला पाठवलं नव्हतं आणि तो रागवून बसलेला माझ्यावर. आणि आता असं झालं आहे की तो मला नेतो आहे, पण मला कंटाळा आलेला आहे त्याला. पण ठीक आहे, आता आम्ही अर्ध्या तासात निघणार आहे. 3:30 वाजलेत, 4 वाजेपर्यंत निघू, बाबूला भरवून वगैरे. तर आम्ही निघू. मी आता तयारी करते थोड्या वेळाने, मग भेटू डायरेक्ट त्या ठिकाणावरच. चला,
दादा पोस्ट म्हणा. चल
आमची रिक्षा आलेली आहे इथे.
रिक्षा.
किती व गर्दी आहे. भरपूर मोठ्या ट्रॅफिकचा सामना करून आम्ही फायनली पोहोचलोय. कोणता बीच आहे कमेंट करून नक्की सांगा. प्रसन्न, हे बघ, प्रसन्नला आवडलंय बीच. इकडे पप्पा, मम्मी, अल्पेश आणि प्रसन्न.
हा.
इकडे संध्याकाळचे मस्त मस्त स्टॉल असतात, सकाळी येऊन फायदा नाही काय.
अरे कुठे आणले? बघ.
कोणता बीच आहे कमेंट करून नक्की सांगा.
हो, पाणी कुठे? पाणी आणि
मला जाम भारी वाटलेलं आहे इकडे येऊन. प्रसन्न, ए कुठे आला तू? ए इकडे बा,
भाऊ दे बघ, सोडून ये ना तू येड.
ए कुठे आला?
सोडून ये मासे.
प्रसन्नला एवढा भारी वाटतं की तो थांबतच नाहीये बीच वरती, नुसता पावलं जिकडे धावतील तिकडे धावत चाललाय. बाबडी तुला बसायचे आहे गाडीत? बसायचं तुला?
पुढल्या वर्षी बसेल, पुढल्या वर्षी.
आता नाही, आता नाही.
या वर्षी नाही बसेल.
<laughs> तो बघ, त्याला जायचं ते तिकडे.
पुढल्या वर्षी.
तो बघ काऊ, बघ काऊ.
जाऊ बघ, जाऊ.
हो.
गेला.
उमर खातो गाडी.
प्रसन्न कुठे गेला तो बघा तिकडे रिक्षाच्या इथे प्रसन्न, इथे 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 रिक्षाच्या इथे. आणि तो गेलाय. आता आम्ही निघणार आहोत, जायला निघालोय. आणि प्रसन्नचे शूज एवढे खराब झालेत की त्याला कसं उचलून घेतलंय बघा, चालत पण नाही आहे तो. खूप मजा आली, खूप फोटोशूट केले, रील काढल्या, रील मी पोस्ट करेनच. वारा पण खूप आहे. <sighs> जाताना आता जाम मुसीबत होणार आहे. ठीक आहे, माझे ब्लॉग असेच बघत राहा, कंटिन्यू करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि असेच तुम्ही पण नेहमी बीचवर फिरायला येत जा.
ए प्रसन्न, कुत्तो आला, कुत्तो आला,
ए बाई, हा
नाही नाही.
चावायचा बिवायचा यो. बघू आता रिक्षा भेटते की बाहेर जावं लागतंय. चला, भेटली रिक्षा की सांगते मी तुम्हाला. तो घरी जायच्या आधी अल्पेश बोलला की ठीक आहे खाऊया काहीतरी. vadapav घेऊन येतोय तो. vadapav घेतलाय खायला. कसा आहे ग, चांगला आहे? अल्पेशला विचारूया vadapav कसा आहे अल्पेश?
एक नंबर.
बाबूला आवडला?
बाबू पाव खाल्ला तो मस्त आहे ना?
<laughs> vadapav खाऊया आणि भेटूया.
कशाला?
पप्पांना व्हिडिओ काय vadapav आवडला ना?
खूप आवडला, खूप खूप टेस्टी vadapav होता म्हणून डबल घेतला.
पप्पांनी डबल घेतलाय vadapav. <laughs> कुठे उभा आहे माहितीये का? खायच्या स्टॉल वरती.
मम्मा मम्माकडे जा.
बाबुडी हाय. vadapav खाऊन झालाय आणि आम्ही आता चाललोय घरी रिक्षा बघून. काहीतरी खाल्लो. 18 रुपये vadapav, पण मस्त आहे, गरमागरम भेटतो. तिथल्या तिथे करून देतात. स्टॉल बघून ठेवा, बॅक साईडला आहे तो. अल्पेश इकडे थांबलाय, हा बघा इथे गाडीच्या बाजूला. आणि आम्ही आता रिक्षा बघणार आहोत जाऊन. कधीपासून बोलते रिक्षा बघणार आहोत. अल्पेश इकडे येऊन थांबलाय आणि आम्हाला सांगतोय तिकडून यायला फोन करून. चला रिक्षा बघूया. हे अल्पेश, गाड्या भरपूर आहे तिकडे बघा. रिक्षा बघितले, 200 रुपये भाडं बोलले.
200 बोललो. हा ठीक आहे, चालेल.
चला रिक्षा भेटली आम्हाला, आता आम्ही चाललो. इकडे आम्ही ट्रॅफिकमध्ये फसलोय, अर्धा तास झाला. पुढे बस अडकले कुठेतरी, तर तो माहीत नाही किती वेळ लागतोय. प्रसन्न पण कंटाळलाय. तर इकडे तो लाईट बघतोय.
बघू कधी सुटते. सुटले की घरी पोहोचू. तर मी ब्लॉगला इथेच एंड करते, मला कंटाळा आलाय.
बरोबर आहे, बाईक काढल्यात ना तो मोठ्या गाड्या पास होत नाही.
चला, भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, see you. Like करा, शेअर करा, कमेंट करा.